जुनी माणसं तुम्ही, काय वाटतंय राजकारणाबद्दल? मनातलं बोला एकदम.
नाही, मनातलं आम्ही निलेश लंके हाणणार आहे.
निलेश लंके. इथं मी तर लय ऐकून आहे की इथं लय कामं केलं सुजय विखेने.
हा.
लय कामं केलं. हा, फक्त उपाशी मरायचा टाइम आला, मी सांगतो ना. लय बाजार दिला तो.
किती बाजार आहे?
बाजार दिलात म्हणजे काय सांगायचं तुम्हाला आता?
ठेवायला जागा नाही.
गाय कायचा टाइम आलाय.
तुम्हाला कोणाला म्हणजे निलेश लंकेबद्दल काय वाटतं?
कोणी बी जरी त्यांना दिलं तर तिथंहीच करते ना पुन्हा.
नगर जिल्ह्याचा तर त्यांनी व्यवस्थित विकास केलेला आहे, त्याच्यामुळे का नाही माझं तर सुजय विखेंनाच राहील.
आता ज्याचं ज्याचं काम आहे त्याचं ते देवाने ज्याचा गुलाल उचला देव निवडून येईल.
सुजय विखे. सुजय विखे. सुजय विखे. सुजय विखे. सुजय विखे.
कशामुळं कशामुळं कशामुळं? कारण सांगा, खाली बस, कारण सांगा कशामुळं?
विखेने काही काम नाही केलं. काय केलं त्यांनी?
हे रोड केला म्हणतात.
काय रोड केले? ह्या पांढरा दिसतंय का फपाटा धुळ स्टँडमध्ये बघा ना, काय बसता येतं का स्टँडमध्ये? हा, शेतकरी कांद्याच काय बाजार दिलाय?
जे चालू सरकार आहे ना ते थोडं लबाड आहे.
सुजय विखेबद्दल काय वाटतं?
सुजय विखेने 5 वर्षात तोंडच दाखवलं नाही इकडे तर काही.
सुजय विखे येतो पण मोठ्यांच्याच घरी जातो, गोरगरिबाला कोण विचारतंय?
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यामध्ये. तर कर्जत तालुक्यामध्ये नेमकी कोणाची हवा आहे, नेमकी लोकांचा कौल कोणाकडे जास्त, सुजय विखे की निलेश लंके, हे आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आता कर्जतमध्ये ST स्टँडवरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी काही लोक आहेत, भरपूर लोक आहेत, त्यांना आपण थोडक्यात प्रश्न विचारणार आहोत की त्यांचा कल कोणाकडे, सुजय विखे की निलेश लंके. आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर लोकांचा मनातला आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आपण या ठिकाणी लोक आहेत काय काय त्यांना प्रश्न विचारू. सुजय विखे की निलेश लंके?
निलेश लंके.
का बरं, कशामुळं?
सुजय विखे 5 वर्षात आलाच नाही आमच्या कर्ज वाडीला बी आणि कर्जतला बी. हां, कामं नाही तर त्याची काय नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही, गाव कोणतं तुमचं?
पठारवाडी.
पठारवाडी, कर्जत तालुका.
हां, कर्जत.
तर तिथलं सगळं म्हणजे कोणाची हवा आहे जास्त?
लंकेची.
सुजय विखे.
कशामुळे, त्यांनी काय काम केलं नाही?
केलं नगर कर्जत रोड केला ना आमचा.
तेवढ्या वर्ष झालं का, बाकीचं काय नाही तरी सुद्धा समर्थ. निलेश लंकेबद्दल काय वाटतं?
आता त्यांचे ना आमचा लय परिचय नाही ना.
निलेश लंकेला राहील.
कशामुळे बरं त्यांनाच?
कारण नवीन नवीन पाहिजे, सारखी सारखी तेच नको आहेत.
तेच म्हणजे त्यांनी काय कामं केली नाहीत काय?
कामं केलेत का ना केलेत, आता माझी जमीन फॉरेस्ट आहे, त्या जमिनीला नावावर लावून द्या लावून द्या म्हणलं तरी त्यांनी काय लावून देणार, तलाठी हुसकावून देतो, तहसीलदार हुसकून देतो. म्हणजे त्याला मिळले. आता 40 वर्ष झाली जमीन मी वहिवाट करून खातोय, विहीर पाडली, पाईपलाईन आहे, घर आहे माझं, सगळं असताना सुद्धा माझ्या नावावर होत नाही. म्हणलं ज्यावेळेस सरकार काढून देईल त्यावेळेस निघता येईल.
बरं बरं, तुमची काय कामं नाहीत का केली?
कामच नाहीत केले तर.
निलेश लंकेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता ते नंतर पुढची बात पुढं.
ह्या तालुक्यात काय केले त्यांनी निलेश लंकेंनी कामं?
आलाच नाही तो अजून.
मग तरी कसं काय समर्थन करता तुम्ही?
समर्थन करायचंय शरद पवारामुळं.
विखेने काही काम नाही केलं. काय केलं त्यांनी?
हे रोड केला म्हणतात.
काय रोड केले? ह्या पांढरं दिसतंय का फपाटा धुळ स्टँडमध्ये बघा ना, काय बसता येतं का स्टँडमध्ये? हा, शेतकरी कांद्याच काय बाजार दिलाय? काय दिलं शेतकऱ्याला कांदे? शेतकरी मेले ना उपाशी. हा, शेतकऱ्याची काय हल्लत परिस्थिती? हा, काय हल्ला मतदान आहे स्वार्थाची आहे सगळं. हाय का जनतेसाठी काय? आज फपाटा धुळ आहे, हाय लोकांना हाय का इथं काय सोयी? मग काय तुम्ही म्हणता ह्याला मतदान द्या? जनतेच्या मनावर आहे, कोणाला द्या? जनते देते शेतकऱ्याला. हा, इकेला दे मग काय इकेने काय गाबाळ दिलं का? गाबाळ दिलं काय म्हणता येईल? काय कोणाला कुणी दिलं आहे का आपल्याला? हा, कोणाला येत काय अधिकार नाही, कुणी कोणाला मत देऊ शकतो.
निलेश लंकेबद्दल काय वाटतं? निलेश लंके
काय नाही, लंके बी काय आहे? ते तर नवीनच आहे, ते काय सांगते, पण काय ज्याची जी भावना आहे, कोण कोणाला त्यांनी सांगता येत नाही.
कर्जत तालुक्यात कोणाची हवा आहे जास्त?
कर्जत तालुक्यात काय सध्या तर राष्ट्रवादीचा हवा आहे.
राष्ट्रवादी का? निलेश लंके. निलेश लंके की सुजय विखे?
लंके लंके.
लंके का बरं?
कारण आहे, जे चालू सरकार आहे ना ते थोडं लबाड आहे.
कोण
चालू सरकार जे होतं, हो, लबाड होतं.
चालू आत्ता सरकार? काय या
आणि आमचं काय म्हणणं आहे बरं का, आपले पंतप्रधान निवडून यावेत, पण महाराष्ट्रात सरकारची बदलीच व्हावी.
कोणाचं सरकार पाहिजे?
मराठ्यांना जो संरक्षण देईन त्याच्यासाठी आम्ही लढतोय.
आरक्षण.
आरक्षणासाठी जरांगे पाटलाला यश यावं.
तुमच्या मनात काय आहे? कोणाचं सरकार आलं पाहिजे?
मग आता हे सरकार गेलंच पाहिजे, शिंदे सरकार बरबाद झालं पाहिजे.
त्याच्या जागेवर कोण आलं पाहिजे?
आता काय, पवार साहेबांनी जरी पूर्वी कामं काय केलेले नसतील पण आता नक्की करतील. काय
पूर्वी कसं काय कामं नाही केली त्यांनी?
जे करायचं ते तसं लोकांचं म्हणणं आहे हो, त्यांनी आम्हाला पाठीमागंच आरक्षण द्यायला पाहिजे होतं, कारण ते मुख्यमंत्री 4-5 वेळा झालेले आहेत, त्यांनी मराठ्यांना समजून घ्यायला पाहिजे होतं पण घेतलं नाही काय, पण आता नक्की घेतील असा आमचा अंदाज आहे आणि आपल्या मुलांचं नक्कीच कल्याण होईल.
मग कोणाचं सरकार आलं पाहिजे त्यासाठी?
त्यासाठी मग आता तुतारीच आली पाहिजे.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
आम्ही निलेश लंके साहेब.
कशामुळं?
कारण भाजपच्या विरोधात जनता झालेली आहे, परंतु विखेंचं 5 वर्षात कोणतं काम नाही, कोणत्या युवकांशी संपर्क नाही आणि एकाही युवकांनी दाखवून द्यायचं नाही की आम्ही विखे साहेबांना फोन लावलेत कुठं काय. पण निलेश लंके आले म्हणजे डायरेक्ट सर्वसामान्यात मिसळतेत, खांद्यावर टाकून चालतात, एवढंच पाहिजे ना, त्यापेक्षा काय पाहिजे? पैसा तर प्रत्येकाकडे जाईल.
सुजय विखेचं या तालुक्यात काय काम नाही का कर्जत तालुक्यात?
नाही, असं म्हणावं असं नाही.
काय अपेक्षा आहेत तुम्हाला त्यांच्याकडून, काय अपेक्षा होत्या?
अपेक्षा युवकांना अपेक्षा प्रत्येकालाच असते ना, रोजगार पाहिजे प्रत्येकाला, किंवा कॉलेजची मदत पाहिजे, किंवा म्हणजे प्रत्येक गोष्टीतच खासदाराकडून काय काय अपेक्षा असतात पोरांच्या.
निलेश लंकेकडेच आम्ही.
का बरं?
कारण निलेश लंके चांगला माणूस आहे, सामान्य लोक ज्या फिरतो शिरतो असं. हां.
सुजय विखेबद्दल काय वाटतं?
सुजय विखेने 5 वर्षात तोंडच दाखवलं नाही इकडं तर काही.
होय, अजिबात.
हां हां. त्याला पूर्ण गावसुद्धा नाहीत माहिती आमची. हां.
अच्छा, राजकीय घडामोडीवर काय सांगाल तुम्ही?
काय नाही, भाजपची सत्ता पडणार आहे एकदम. कुठंच देशात कुठंच येणार नाही भाजप. शेतकरी वर्ग हा फार चिडून राहिलेला आहे सध्या.
निलेश लंके की सुजय विखे?
आता काय सांगावं आपण?
काय मनातलं बोला, काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे कोणाची कामं आवडतात तुम्हाला काय असं?
काही नाही सांगता येत आम्हाला आता. जाऊ टायमाला येईन तवा. हा, जाऊ टायमाला काय करायचं मग सांगू. हा, भाऊ खोटं कुठं चालायचं नाही, खरंच चालायचं.
पण आता तुम्हाला सुजय विखेची कामं आवडतात का नाही?
हा हा, सगळं आवडते. हा, हा हा,
दुधाला बाजार भरपूर दिलेत ना त्यांनी. हा दिलेत, लय बाजार दिलाय दुधाला.
किती बाजार आहे?
बाजार दिलेत,
बाजार दिलात म्हणजे काय सांगायचं तुम्हाला आता.
ठेवायला जागा नाही.
गाय कायचा टाइम आलाय
हा, एकाचा टाइम आला.
नाही आला होय.
हा
मग म्हणजे इथं मी तर लय ऐकून आहे की इथं लय कामं केलं सुजय विखेने.
खोटं काय तेव्हा
हा हा,
लय कामं केलेत. हा, फक्त उपाशी मरायचा टाइम आला, मी सांगतो ना.
उपाशी मराठा जनावर तर मेलीच उपाशी, आणि आपण सुद्धा उपाशी मरू.
अहो दुधाला बाजारच नाही अजिबात राव, कशाचं काय आलंय बाजार नाही दुधाला.
मग निलेश लंकेबद्दल काय वाटतंय? आता नवीन नेतृत्व येत आहे, उमलतं नेतृत्व आहे,
जेव्हा आमच्या देणार येईन त्याला देऊ.
तुम्हाला कोणाला म्हणजे निलेश लंकेबद्दल काय वाटतं?
कोणी बी जरी त्यांना दिलं तर तिथंहीच करते ना पुन्हा.
कोणी जाऊ चालतोय आपला,
तशीच करते का?
मग काय तर सगळे सारखेच आहेत. आमचं आयुष्य गेलं मत देता देता.
आता आपल्याला काय देणार का कोणी 10 रुपये? हा, आपल्या दूध 20 होत
10 रुपये नाही द्या द्या आम्हाला कोणाच्या फुकटच्याची आशा नाही, पण आमच्या मालाला तर बाजार द्यावा का नाही?
मालाला बाजार नको का?
हा काय राव, मालाला रुपयाचा फार मरायची बा हे आले ना.
20 रुपये दूध 15 रुपये आलंय,
14 रुपयाने 10 रुपये निघतोय, एकराला खर्च किती होतोय माप आहे का त्याचं? हा
40,000 खर्च केला आणि 35,000 झालं. काय मिळालं का त्यांनी? पाणी तर नाहीच नाही.
पाणी येतंय का नाही मग कॅनेलला?
काय आम्ही इकडे येतो ना, इकडं वालोड साईडला
कॅनेलला पाणी
पाणी नाही, पाणी नाही, प्यायला नाही.
पाणी नाही आम्हाला, प्यायलाच नाही. टँकर आला तर पाणी.
पाणीच प्यायला नाही का तिकडे?
हा, बिटकेवाडी.
कोणतं गाव आहे तुमचं? पिटकेवाडी.
हा हा हा, टँकर चालू इथं.
पाणी अजिबात नाही. कोणाचं टँकर चालू आहे?
हा, रोहित पवाराचा.
त्यांच्याबद्दल काय वाटतं रोहित पवारांबद्दल?
ते आमचं त्यांना लिहिती करू, त्यांनी 2 दिवस पाणी पाजलं, कायमचं पाणी.
पाणी का व्हायना पाचतोय ना, टायमा पाणी का व्हायना देतात ना आम्हाला रोहित पवार.
काय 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 म्हणले? कोण तुमचं समर्थक कोणाला राहील, निलेश लंके की सुजय विखे?
आता आम्ही महाराज आहे, त्यामुळं महाराजांनी काय दोन्ही आले तरी दोन्ही आपलेच आहेत.
अच्छा, पण तरी तुम्हाला कोणाचं काम आवडतं?
हां, तसं काय नाही, तसं काय नाही, दोन्ही सारे चांगले आहेत.
दोन्ही चांगलेत का?
तसं काय एवढं हे नाही, दोन्ही एकदम सेफमध्ये आहेत. आता ते जे जे भाग्यात आहे त्याचं तो निवडून येईल, पण आता ज्याचं ज्याचं काम आहे त्याचं ते देवाने ज्याचा गुलाल उचलला तो निवडून येईल.
आणि आता सरकार जे मोदी सरकार त्याबद्दल काय वाटतं?
आता मोदी सरकार तसं केंद्रात आहे, चांगलं कार्य आहे. हा, पण आता एकंदरीत जनतेचे कल आहे, उद्या काय होऊ शकतं त्याचं काय सांगता येत नाही. पण दोन्ही स्टेबल आहे, पण लोकांना कसं वाटतं आलटून पालटून असावं.
तसं तुम्हाला काय वाटतं का नाही?
तसं मला काय वाटत नाही, मला सगळ्यात चांगलं वाटतं.
दोन्ही आलं तरी काय अडचण नाही.
दोन्ही आलं तरी काय अडचण नाही, दोन्हीचा गुलाल आपलेच आहे दोन्ही बी.
धन्यवाद धन्यवाद.
समर्थन नाही. आता कसं झालं आहे, लंके साहेब आहेत इकडं पहिल्यांदा आलेले आहेत. सुजय विखे हे 5-10 वर्ष झाले इकडं त्यांचा एक प्रवास आहे कर्जत तालुक्यात. पण सध्या आम्ही तसं नाही सांगू शकत की आता समर्थन द्यायचं आहे कोणाला, कारण काम पाहूनच त्यांना समर्थन मिळणार आहे. कारण गेले 5-10 वर्ष झालं पण तरी काय कामं केलेली नाहीत काय त्यांनी विखे पाटलांनी. कारण आमच्याकडे 1-2 वेळा चकरा मारायचं 5-10 वर्षात, परत त्यांचं काय अपेक्षा आहेत काय आहेत हे बी बघितलं पाहिजे. आता इथनं पुढं रणनीती ठरवू कोणाला द्यायचं आहे कोणाला नाही. सध्या तर आम्ही असं उघड जाहीर करू शकत नाही किंवा लंकेनला द्यायचं आहे का सुजय विखेंना द्यायचं आहे.
लंकेंविषयी काय मत आहे?
लंके बी चांगले आहेत, त्यांच्या तालुक्यात आहेत ते. आता त्यांचं तिकडचं कार्य कसं आहे त्याच्यावर त्यांचं डिफेन्स राहील. इकडं
इकडच्या भागात लंकेंनी काय केलेलं का?
नाही, ते नाही इकडं आलेच नाही तर त्यांना आपण कसं काय, आपल्याला माहीतच नाही. त्यांचं फक्त कार्य तिकडं आहे त्यांचं.
आमचं समर्थन ते आमच्या ड्रायव्हर लोकांचा प्रश्न सोडीन, कारण हे आम्हाला धंदे नाहीत. गाड्यांचं लेडीज हाफ तिकीट झाले, ते आमचं समर्थन सोडीन, तर ते आमचं समर्थन सोडीन. गाड्या धंद्यात आम्हाला काय गाड्या भरत नाहीत, हाफ तिकीट झालेलं आहे. त्या भाजप सरकारने आमचं पूर्ण हे केलेलं आहे, तर आम्हाला मग आम्ही जगायचं कसं? त्याला आमचं समर्थन, आम्ही त्यांना मतदान करू.
तुम्ही कोण आहेत नेमके?
हा, आम्ही गाड्या चार, आपलं जीप चालक मालक सगळं.
तुम्ही म्हणजे काय करता? कसल्या गाड्या? जीप म्हणजे भाडं वगैरे करता का?
हा हा हा.
अच्छा अच्छा. मग त्याच्याबद्दल तुमच्या काय अपेक्षा आहेत नेमक्या?
आता ST महामंडळ फुकट केलं आहे.
फुकट केले
हा, त्याच्यामुळे आमच्या गाड्या भरत नाही, मग आम्ही जगायचं कसं?
बघा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हा, मग आम्ही जगायचं कसं? हे प्रश्न सोडलं तर आम्ही मतदान करू, नाहीतर मतदान करणार नाही, मतदानावर बहिष्कार घालणार.
आम्हाला काय फरक पडणार हो?
सांगा की मनातलं बोला जरा.
लंके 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 चांगला माणूस आहे.
कशामुळे लंके? चांगला माणूस आहे, नेमकं काय केले त्यांनी?
कोविड काळात बरेचसे लोकांना सांभाळ
सुजय विखेने काय काम केलेलं नाही का?
के तो बी करतोच आहे, तो बी नाही असं नाही ना.
ते बी करतात. तुमच्या मनातला कोण आहे पण?
लंके आमच्या.
लंकेच ना? तुमच्या मनातला पुढील खासदार कोण?
आमचा पुढील आम्ही आहे बारामतीचं, आम्ही आहे सुप्रिया सुळेची माणसं. मग तुम्ही ठरवा काय करायचे आता.
<laughs>
स्पष्ट बोलायला हरकत नाही.
मग आता इथं कर्जतमध्ये कोणाची हवा आहे जास्त?
आता काय आम्हाला कर्जत काय जजमेंट.
मग तुम्ही आता इथं कसं काय?
मी पाहुण्याकडे आलतो, मुळे हॉटेलवाले आहेत ना त्यांच्याकडे आलतो मी.
पाहुण्याकडे. म्हणजे बारामतीत जास्त कोणाची हवा आहे, सुप्रियाताई का अजित दादाची नाही का?
सुप्रियाताईचे हाय दिसते वातावरण तसं आहे बघा.
म्हणजे लंके.
लंके लंके.
बर, निलेश लंके की सुजय विखे?
विखे पाटील.
विखे पाटलांना का?
कृष्ण राधाकृष्ण.
कशामुळं कशामुळं पण
कशामुळे म्हणजे
म्हणजे काय आहे त्यांचं काम?
काय इलेक्शन आलं मग मत द्या म्हणत असते, देऊ मत काय त्याला.
हां, नाही नाही, त्यांचं काय काम आहे कर्जत तालुक्यात?
काय काम आपलं काय कळायचं, आम्ही आहोत आणणार.
हा, मग तरी कसं काय त्यांचं समर्थन करता?
म्हणजे हाय चांगले म्हणतात, वडील होता यायचं आमच्या गावाला, आम्ही आरंगावला खडकत आरंगाव, अजून काय नाही दिलेलं नाही.
येत होते. तुमच्या गावाला काय दिलं का नाही त्यांनी? नाही दिलं होय. मग तरी समर्थन तुमचं.
मग आता येतेच पुढे, मग द्या मत, आपलं काय त्यातलं कळतं डोंबलं होय.
निलेश लंकेनला त्यांच्याबद्दल काय वाटतं? निलेश लंके का बरं?
त्यांना मी नाही बोलला, त्यांची आपली ओळखच नाही, त्याच्यामुळं काय आहे.
ओळख झाले आता पुढं.
आमचे राम शिंदे येते, राम शिंदे मंत्री, हा येत, 2-3 लाख रुपये दिलेत आमच्या गावाला, देवळाला दिलेत काही, देवळांना मंदिरांना.
बरं, ती येतात का? त्यांनी काय दिलं तुमच्या गावाला? कशासाठी? काय काय मंदिरांना?
नाही, निलेश लंके आमच्याकडे नाही आहेच, ते नवीनच आहे ते आता, त्याच्यामुळे त्यांचं काही सांगता येत नाही काय आहे पुढचं भविष्य. तर सुजय विखे सध्या सत्तेत आहेत आणि ते काम करण्यासारखे बी आहेत. आतापर्यंत जी काही कामं होतात ना, ते त्यांच्या खासदारकीच्या काही निधीतून उपलब्ध होणारी काही असं निधी त्याच्यातून कामं झालेली आहेत.
कर्जत तालुक्यासाठी सुजय विखेंनी काय केले आतापर्यंत?
त्यांच्या कामात म्हणजे आता हेच बाकी सुविधा शेतकऱ्यांसाठी काही निधी वगैरे देतात.
आत्तापर्यंत आहेत बरेच येऊन गेले सगळं. काय गरिबांना कोण बघत नाही, गरिबांना बघणारा पाहिजे. मोठे तर मोठेच होऊन गेले, बारके तर बारकेच राहिले. कोण बारक्यांचा कोण विचारच करत नाही.
सुजय विखेंनी काय कर्जत तालुक्यात काम केलेत का?
ते आता ते मी आता बाहेर होतो, मला काय एवढं काय सांगता यायचं नाही.
अच्छा अच्छा, कराल.
आमचं माझंच नाही तर आमच्या कापरेवाडी गावाचं पूर्ण समर्थन लंके साहेबांनाच राहील. हां, कारण मागच्या वेळेस पण सगळ्यांनी आम्ही सुजय विखेचं काम केलं होतं. त्यानंतर सुजय विखे आम्हाला तोंड दाखवायला सुद्धा आले नाहीत गावाला. पण त्याच्यामुळं गावात तर काम तर नाहीच, पण कधी त्यांनी गावाला काय पाहिजे काय नाही पाहिजे, त्याच्यामुळं का ही अडचण म्हणजे त्यांचा विषय सोडूनच देणार आहे सगळेच. काय म्हणजे मी एकटाच नाही तर आमच्या गाववाले सोडून देतात.
किती म्हणजे तुमच्या गावची लोकसंख्या किती?
आमच्या गावची लोकसंख्या तशी जास्त आहे, 4000 लोकसंख्या, पण 2-2.5 हजार मतदान असेल. 80% मतदान लंके साहेबांनाच राहील. आणि दुसरा विषय म्हणजे लंके साहेबांनी कोरोनाच्या काळात पण ज्यांना कोणी फोन लावतेन काय करतेन, समजा आता मला अडचण आली फोन लावला तर त्या टायमिंगला डायरेक्ट भिवू नका तुम्ही, डायरेक्ट इकडून घेऊन या पेशंटला, या शब्दात लोकांना त्यावेळेस त्यांची मदत भेटली. हितलंही झालेलं आहे लोकांना. सर्वसामान्य कुटुंबातला नेता होतोय, मोठा माणूस होतोय, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता पहिल्यांदा त्यांनाच ऑप्शन नाही दुसरं.
तर तुमचं समर्थन कोणाला राहील?
लंके साहेब.
कशामुळं?
आमचे नेते रोहितदादा आहेत. रोहितदादांचा निर्णय राहील तो अंतिम निर्णय राहील. एकदा दादांनी निर्णय घेतला की यंत्रणा लागलीच म्हणून समजा.
मग लंके साहेबांचं आता ह्या कर्जत तालुक्यासाठी काय योगदान आहे का?
लंके साहेबांनी कोरोनाच्या काळात मोठ्या प्रमाणात काम केलं आहे की त्यांनी मतदारसंघातलं नाही, कुठलाच पेशंट गेलं तरी त्यांनी तिथं सेवा दिलेली आहे त्याला.
ते सोडून बाकी काय?
बाकी आता करते ना त्यांच्या कार्यक्षेत्रात काम ते पुढं.
आणि सुजय विखेबद्दल काय वाटतं?
सुजय विखेंना मी बघितलंच नाही, 5 वर्ष झाले तिकडे आलेले. नुसतं व्हॉट्सअपवर फेसबुकवर पोस्ट, इकडे हे केलं तिकडे ते केलं, समोर दिसलं नाहीत कधीच.
म्हणजे कर्जत तालुक्यात ते कधी आलेच नाहीत का?
तालुक्यात आले असते पण त्यांनी म्हणावं असं नाही की आई नुसतं आले गेले, त्यांची यंत्रणा त्यांचीच माणसं तेवढं धरून नाही चालत.
म्हणजे त्यांच्याकडून काय अपेक्षा होत्या तुम्हाला?
आता हे खासदार आहेत ती, त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत, पण त्यांनी ग्रामपंचायत सदस्याच्या लेवलची कामं करायची म्हणले ते नाही ना उपयोगाचं. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, ह्यावेळेस होणार.
तुमचं समर्थन?
निलेश लंकेंना.
निलेश लंके का बरं?
एक सर्वसामान्य माणूस आहे आणि कोणी बी फोन केला तरी ते 5 मिनिटात फोन उचलतात. तसं सुजय विखेंचं नाही आहे, कारण त्यांच्या PAला फोन करायचा, त्यांनी निरोप द्यायचा, परत तो 2 दिवसांनी ते येणार फोन आणि लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीत. तसं इथं रोहितदादाचं भरपूर काम आहे, त्यांनी भरपूर विकास केलेला आहे आणि गेल्या 25 वर्षात इथं भाजपचा आमदार होता, त्यांनी काहीच केलेलं नसल्याने 25 वर्षाचा जो बॅकलॉग आहे तो रोहितदादांनी पूर्ण भरत आणून राज्य शासनाकडून योजना आणल्यात. इथं सरकारी हॉस्पिटल मोठं झालं आहे, सरकारी दवाखाना मोठा झाला आहे, प्रांत ऑफिस, तहसील कार्यालय, मोठमोठ्या बिल्डिंग झाल्यात.
कोणी केले?
हे सगळं रोहितदादांनी केलं आहे, त्यामुळे काय अडचण नाही आहे आणि व्यवस्थित होईल, काय अडचण नाही.
तुमचं समर्थन कोणाला राहील?
माझं समर्थन पवारसाहेबांच्या विचाराला आहे आणि पवारसाहेबांच्या विचाराने या ठिकाणी लोकनेते आमदार निलेश लंके यांनी आता उमेदवारी या नगर दक्षिणची करतायत. कर्जत जामखेडमधला जर तुम्ही विचार केला तर कर्जत जामखेडमध्ये आमदार रोहितदादा पवार साहेबांनी खूप मोठं व्हिजन ठेवून या ठिकाणी विकास कामं त्यांनी केलेली आहेत आणि जनता रोहितदादांच्या पाठीमागं आहे. पर्यायानं निलेश लंके साहेबांना मोठ्या प्रमाणात बहुमत या कर्जत जामखेड मतदारसंघातून मिळणार आहे आणि लंके साहेबांचा विजय हा 100% निश्चित आहे.
आता कर्जत तालुक्यामध्ये जास्त कोणाची हवा आहे, सुजय विखे की निलेश लंके?
निलेश लंके साहेब सर्वसामान्यांचा माणूस आहे, तुमचा आमचा आवाज येतो.
धन्यवाद. निलेश लंके की सुजय विखे?
विखे.
विखे कोणाला राहील, सुजय विखे की निलेश लंके?
नाही, तसं नाही सांगता यायचं काय, बघू कोणाला द्यायचं ते देऊच की.
नाही पण तरी मनातलं बोला की काय वाटतं?
नाही ना, मनातलं काय सांगावं आता.
म्हणजे कोणाची कामं आवडतात तुम्हाला?
बघू आता जेव्हा द्यायचं त्याला देऊ.
पण आवडतात कोणा, म्हणजे सुजय विखे की निलेश लंके?
तसं नाही मला काय सांगता यायचं, मला नाही ना काय सांगता यायचं.
म्हणजे सांगायचं नाही, मनात ठेवायचं फक्त, म्हणजे बोलायचंच नाही का? मग कसं कळायचं लोकांना तुमच्या मनातलं?
सांगताच येणार नाही मला काय ते.
नाहीच का? बरं बरं. हा, पण तुमचं समर्थन कोणाला राहील, सुजय विखे की निलेश लंके?
निलेश लंके.
का बरं, कशामुळं? त्यांनाच का?
कारण आमच्याकडे का
आमचं त्यांचा संबंध चांगला, आमच्या गावात काम आहे त्यांचं काही.
काय काय कामं केलेत?
हे आता रस्त्याचे ते जे आले तर म्हणाले हां.
रस्त्याचे. बरं बरं बरं. आणि सुजय विखेने काय कामं केली नाहीत का?
आता केलेत काय काय ठिकाणी केलेत, काय काय ठिकाणी नाही केले.
नाही केले. अच्छा, मग तुम्हाला म्हणजे निलेश लंकेलाच का मतदान देऊ वाटतंय?
कारण हे मराठी आरक्षणमुळे तुम्हाला निलेश लंकेकडे चाललंय आमचं.
मग त्यांनी काही सपोर्ट केला होता का मराठा आरक्षणासाठी?
हा, केलं की ते.
काय केलं होतं?
हेच आता गावगाव चालूच आहे होय. हां.
बरं, आता राजकीय घडामोडी पाहून काय वाटतंय तुम्हाला राजकारणाबद्दल?
काय नाही म्हणत, आम्ही निलेश लंके हाणणार आहे.
मनातलं बोला एकदम दिल. निलेश लंके.
हां.
बरं बरं. श्रीगोंद्याकडे कोणाची जास्त हवा आहे?
आता निलेश लंके, आता काय दोन्ही बी आहेत, पण निलेश लंके जास्त आहे.
जास्त आहे. अच्छा, या पुढे.
कोणाला राहील म्हणजे समर्थन काय
समर्थन. निलेश लंकेचं काम आवडतं का?
नाही हो,
नाही का?
आमचे काम आहे ना, आपण इलेक्शन नंतर काय नाही काय नाही. आमचे पोरं करते इलेक्शन, ती सभा सगळं आम्ही आज आपलं घरण राहणार ते हा.
तुम्हाला कोणाचं काम आवडतं?
नाही, आपलं पोरं बघत आहेत, आपण काय होय.
तुम्हाला आता तुम्ही तर म्हणजे जुनी माणसं आहेत, तुम्हाला कोणाचा अनुभव आहे जास्त राजकारणातला?
काय आता पोरच बघत आहेत, आपण कशाला बघत आहे.
कोण चांगलं वाटतं? पोरांकडे दिले का आता सगळं?
हा.
<laughs>
ती चांगले काम करते.
चांगले आहेत. मग निलेश लंके नाहीत का चांगले वाटत?
नाही.
का?
ते काम करतात पण चांगले नाहीत करीत.
कशामुळे चांगले वाटत नाहीत?
वाटतंय आपलेही.
काय वाटतं? अरला असता काय बोला कसं काय? तर या ठिकाणी आपण कर्जत तालुक्याचा थोडक्यात कौल पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी APP marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद.